माननीय नामदार श्री संजय भाऊ राठोड, मृद व जलसंधारण मंत्री तथा पालकमंत्री, यवतमाळ जिल्हा यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शासकीय कंत्राटदार संघटना, नगर परिषद दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या क्रीडा संकुल येथे शिवसेनेचे वृक्षारोपण. मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या 54व्या वाढदिवसानिमित्त दिग्रसच्या क्रीडा संकुल येथे शिवसेनेने 54 वृक्षांची लागवड केली आहे. यावेळी शहर प्रमुख डॉक्टर संदीप दुधे, सुधीर देशमुख, राहुल शिंदे, संजय कुकडी, दीपक कोठारी, डॉक्टर मनोज टेवरे, सुरेश झंजाड, श्याम जामकर, सुधीर रत्नपारखी, संदीप रत्नपारखी, नितीन सोनुलकर, श्याम जामकर, तोहिद खान, तस्लीम खान, संजीवनी शेरे, माला लोखंडे, वर्षा निगोट, शीतल होटगीर, दिनेश लड्डा, शेख शफी, संतोष लोखंडे, सदानंद डाडोळकर, अमोल बोंडगे, राहुल गाडे, स्वप्नील बदुकले, निलेश कुटे, प्रमोद गावंडे, अशोक दारवेकर, विजय चिरडे, गजानन सुकळकर, रुद्र सुकळकर, सुरेंद्र राठोड यांची उपस्थिती होती. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.